नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आता आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि आज आपण पायथागोरसचा सिद्धांत हे प्रकरण या ठिकाणी आपण बघणार आहोत. जर तुम्हाला पायथागोरसचा सिद्धांत नीट समजून घ्यायचा असेल तर कालच्याच व्हिडिओमध्ये आपण तो डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे आणि जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आजचं जे लेक्चर आहे त्यामध्ये आपण काय बघणार आहे तर सरावसंच 48 या ठिकाणी आपण बघणार आहे. ठीक आहे, त्यातला पहिला प्रश्न काय आहे तो बघूया. खालील आकृत्या पहा व x ची किंमत काढा. आता तुम्हाला तीन आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला x ची किंमत काढायची आहे आणि ती कशी काढायची हे आपण आता बघूया. आता ही आहे आपली पहिली आकृती जी पुस्तकात दिलेली आहे. तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, त्रिकोण LMN दिलेला आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला लिहायला लागतं, म्हणजेच काय दिलेलं आहे बघा, त्रिकोण LMN मध्ये काय दिलेलं आहे तर कोन, कुठला कोन 90 अंशाचा आहे इथं, तर M हा काय आहे 90 अंशाचा दिलेला आहे. म्हणजे हा काय आहे काटकोन त्रिकोण आहे, बरोबर आहे. म्हणून काय करणार आहे आपण तर पायथागोरसच्या सिद्धांतावरून, आणि हे लिहिणं गरजेचंच आहे, पायथागोरसच्या सिद्धांतावरून. पायथागोरस सिद्धांत काय सांगतो आपल्याला तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेच्या इतका असतो, बरोबर आहे. आता कर्ण म्हणजे काय तर 90 अंशाच्या समोरील बाजू ही आपली काय असणार आहे या ठिकाणी कर्ण असणार आहे. म्हणजे या ठिकाणी बघा LN चा वर्ग बरोबर काय असणार आहे बघा इथं, तर दोन बाजू कुठले आहेत आपल्या LM आणि MN आहेत, बरोबर आहे. म्हणजे इथे येताना काय असणार आहे आपलं तर LM चा वर्ग अधिक दुसरी बाजू काय आपली तर MN चा वर्ग असणार आहे, बरोबर आहे. आता LN म्हणजेच काय दिलेले आहे आपल्याला x दिलेले आहे, म्हणजे इथे काय असणार आहे आपलं x चा वर्ग, बरोबर. दुसरी बाजू जी आहे 7 चा वर्ग अधिक पाया किती आहे आपला तर 24 चा वर्ग, बरोबर आहे. 7 चा वर्ग किती असतो आपला 49 असतो आणि जो 24 चा वर्ग आहे तो असतो 576. वर्ग कसा काढायचा हे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला लागतं तर 24 गुणिले 24 तुम्हाला करायचे आहे, त्याच पद्धतीने 7 गुणिले 7 करायचे आहे आणि येणार जे उत्तर आहे ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, आता बघा बेरीज केली 9 आणि 6 15, 5 हातच्याला 1 आले, 7 आणि 1 8, 8 आणि 4 किती झाले 12, हातच्याला 1 आणि इथं आले 6, म्हणजे इथं आले आपले 625, बरोबर आहे. एक्स वर्ग बरोबर 625. पण 625 हा कशाचा वर्ग आहे, तर 25चा वर्ग आहे. आता बघा, पायथागोरस सिद्धांत जो आहे तो जर तुम्हाला व्यवस्थित सोडवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला कमीत कमी 30 पर्यंतचे वर्ग पाठांतरच पाहिजे आहेत. ठीक आहे, हे जे गणित आहेत ते तुम्ही काय करू शकता, छान पद्धतीने सोडवू शकाल. ठीक आहे, आता बघा एक्स वर्ग बरोबर 625, 625 कशाचा वर्ग आहे, तर 25चा वर्ग आहे म्हणून. आणि जर तुम्हाला पाठ होत नसतील तर वर्गमूळ कसे काढायचं याचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तेही सोप्या पद्धतीनं, तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा एक्स वर्ग बरोबर काय आले इथं 25चा वर्ग, म्हणून काय घेतले वर्गमूळ घेऊ, म्हणजेच काय झाले बघा इथं एक्स बरोबर 25 आले, कारण दोन्हीकडचा जो वर्ग वर्ग होता तो निघून गेला, राहिले काय आपले एक्स बरोबर 25. म्हणजे जे पहिल्याचं जे उत्तर आहे ते काय आहे या ठिकाणी 25 हे आहे. दुसरी आकृती बघा, दुसऱ्या आकृतीमध्ये क्यू हा किती दिलेला आहे, 90 अंशाचा दिलेला आहे, म्हणजे कर्ण हा काय झाला आपला PR झालेला आहे. ते पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. काय दिलेलं आहे बघा, त्रिकोण कुठला आहे आपला, तर PQR मध्ये काय आहे, कोन Q बरोबर 90 अंश आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काय करू शकतो, पायथागोरस सिद्धांत वापरू शकतो. म्हणून पायथागोरस सिद्धांतावरून काय असतो सिद्धांत, तर कर्णाचा वर्ग, म्हणजे तिथे काय झाले PR चा वर्ग बरोबर राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज, म्हणजे इथे आले PQ चा वर्ग अधिक QR चा वर्ग, बरोबर. आता PR किती दिलेला आहे इथं 41 दिलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी लिहिले आपण 41 चा वर्ग, बरोबर. PQ किती दिलेला आहे बघा, 9 दिलेला आहे, त्यामुळे इथं आले 9 चा वर्ग अधिक QR किती आहे आपलं, तर x दिलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण काय करू x चा वर्ग लिहूया. ठीक आहे, हा जो x square या साईडला लिहायचा तो या साईडला लिहिला, तर हा जो 9 आहे 9चा वर्ग तो तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे बेरीज, म्हणजे बेरीज होता तो वजाबाकी होणार आहे. आता पहिल्यांदा आपण 41 चा वर्ग काढून घेऊ. आता इथं बघा 1, इथं आले 4, 0, 4 1 4 आणि 4 1 16, 1 8 6 आणि 1 म्हणजे 1681 आला. आणि 9चा वर्ग किती होता आपला, तर 81 होता, म्हणून तो काय झाला वजा झाला, म्हणजे इथं तो बेरीज होता या साईडला नंतर वजाबाकी झाली, बरोबर आहे. वजाबाकी केली तर इथं 0 0 6 आणि 1 म्हणजे x वर्ग. आता सिंपल आहे बघा, 4चा वर्ग हा काय असतो 16 आणि 1 शून्याचा वर्ग काय असतो अजून 1, म्हणजे 2 शून्य. ज्या वेळेला 40 असेल त्यावेळेला येताना उत्तर काय असणार आहे आपले 1600 येणार आहे, म्हणजे 2 शून्य लागणार आहे त्याला. ही सिंपल ट्रिक आहे तुमच्यासाठी, बरोबर आहे. तर म्हणजे तिथे काय झाले x वर्ग बरोबर 40चा वर्ग, म्हणून वर्गमूळ घेऊन म्हणजेच काय झालं तर x बरोबर 40. हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरी आकृती बघतोय आपण आता. तिसऱ्या आकृतीमध्ये बघा काय दिलेलं आहे तर EDF हा त्रिकोण दिलेला आहे, म्हणून लिहा इथं त्रिकोण कुठला आहे आपला EDF मध्ये कुठला कोन 90 अंशाचा आहे, जिथं हे सिम्बॉल असतं म्हणजे हे चिन्ह असतं तो कोन काय असतो 90 अंशाचा असतो, म्हणून कोन D बरोबर 90 अंश दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणून पायथागोरस सिद्धांतावरून काय असतो पायथागोरस सिद्धांत, कर्णाचा वर्ग. 90च्या समोरची बाजू कुठली आहे तर EF आहे, म्हणून EF चा वर्ग बरोबर. राहिलेली बाजू कुठली आहे बघा तर ED चा वर्ग अधिक काय असणार आहे आपलं तर DF चा वर्ग असणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी किमती टाका, ED चा वर्ग म्हणजेच कुठे आहे आता इथं x वर्ग आले, बरोबर आहे. नंतर EF म्हणजेच किती आहे आपले या ठिकाणी तर 17चा वर्ग अधिक DF किती आहे या ठिकाणी तर 8चा वर्ग, बरोबर आहे. आता 17चा वर्ग हा किती असतो तर 289 असतो आणि 8चा वर्ग 64 असतो, म्हणून x वर्ग बरोबर 289 वजा, वजा का केले तर x वर्गला हे 64 बेरीज होती ती विरुद्ध चिन्हाला गेले, म्हणजे बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर चिन्ह काय होतं बदलतं, म्हणजे बेरीज असेल तर वजाबाकी होतं, म्हणून या ठिकाणी काय आले 64 आले, बरोबर आहे. आता यातून हे वजा करा, x वर्ग बरोबर किती राहिले बघा, 9तनं 4 गेले 5 राहिले, 8तनं 6 गेले 2 राहिले आणि हे 2, 225 हा 15चा वर्ग आहे, म्हणून x वर्ग बरोबर 15चा वर्ग घेतला इथं, बरोबर आहे. म्हणून दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊ, म्हणजे काय झालं इथं तर x बरोबर 15 आले, बरोबर आहे. आता ज्या ज्या वेळेला मी एक्झाम्पल सोडवत असते म्हणजे गणित सोडवत असते त्यावेळेला तुम्ही हे तुमचे नोटबुक म्हणजे वही आणि पेन घेऊन बसत जा. ज्या वेळेला मी सॉल्व्ह करते त्यावेळेला तुम्हीही सॉल्व्ह करून बघा ते तुम्हालाही जमतंय का, आणि जिथं जिथं तुम्हाला अडचणी येतील तिथं तिथं तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि माझ्याबरोबर एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता, जेणेकरून काय होईल तुमचंही मॅथ्स छान होईल. ठीक आहे, तर मग जाऊया आता दुसऱ्या प्रश्नाकडे. क्वेश्चन नंबर 2 आपण या ठिकाणी बघत आहोत. क्वेश्चन आता बोर्डवरती लिहिलेले नाहीये, आपण डायरेक्टली काय करणार आहे बुक्समध्ये वाचून ते सॉल्व्ह करायला घेणार आहे. ठीक आहे, काय सांगितलेलं आहे बघा तर काटकोन त्रिकोण PQR दिलेला आहे. काय दिलेलं आहे काटकोन त्रिकोण PQR मध्ये जसा क्वेश्चन आहे तसं आपण सोडवत जाऊया. कोन P बरोबर 90 अंश दिलेला आहे, कोन P बरोबर 90 अंश. आता यावरून आकृती जर काढली आपण तर बघा हा आपली काय झाली, ही झाली आपली आकृती, बरोबर आहे. पण P हा 90 अंश आहे, त्यामुळे इथं आपण काय घेणार आहे, P घेणार आहे. इथं Q घेतला, इथं R घेतला, बरोबर आहे. आता काय सांगितलेलं आहे बघा, तर लांबी PQ बरोबर 24 दिलेली आहे. PQ ची लांबी ही किती दिलेली आहे, 24 दिलेली आहे. PR ची लांबी जी आहे तर 10 दिलेली आहे आणि QR ची जी लांबी आहे ती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर परत एकदा पायथागोरसचा प्रमेय वापरावा लागेल. म्हणून त्रिकोण PQR मध्ये कोन P बरोबर 90 अंश हे लिहायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपण काय लिहिणार आहे, तर पायथागोरसच्या प्रमेयावरून, बरोबर आहे. काय असणार आहे पायथागोरस प्रमेय, तर लांबी QR चा वर्ग, QR हा आपला कर्ण आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं PQ चा वर्ग, लेंथ ऑफ PQ चा वर्ग अधिक दुसरी बाजू काय आपली, तर PR, म्हणून लेंथ ऑफ PR चा वर्ग, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा PQ किती दिलेला आहे, तर 24 चा वर्ग दिलेला आहे. ठीक आहे, 24 चा वर्ग अधिक PR किती आहे, तर 10 आहे, म्हणून 10 चा वर्ग. 24 चा वर्ग आपण मगाशीच बघितला होता 576 होता, 10 चा वर्ग किती होता, तर 100 होता. आता दोघांची बेरीज केली तर इथं बघा 6, 7 आणि 6 आले, म्हणजे हा जो आहे तो 26 चा वर्ग आहे आणि त्याच्यामुळे इथं काय असणार आहे, तर QR चा वर्ग बरोबर 26 चा वर्ग, म्हणून दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊ. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, तर QR बरोबर 26. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न बघतोय आपण आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर काटकोन त्रिकोण LMN मध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, तर कोन M बरोबर 90 अंश या ठिकाणी दिलेला आहे. आता आपण आकृती काढून घेऊया, जेणेकरून काय होतं आपल्याला सोडवायला बरं पडतं. ठीक आहे, आता M कोन आहे त्यामुळे इथं M घेतला, इथं L घेतला आणि इथं N घेतला, बरोबर आहे. आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, तर लेंथ ऑफ म्हणजे लांबी LM बरोबर किती दिलेली आहे, 12 दिलेली आहे सेमी. ठीक आहे, दुसरी बघा लेंथ ऑफ LN किती दिलेलं आहे या ठिकाणी, तर 20 सेमी दिलेले आहे. ठीक आहे, आणि MN ची लांबी आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा LM किती आहे, 12, त्यामुळे इथं 12 घेतले. LN किती आहे बघा, LN म्हणजे हे म्हणजे किती दिलेलं आहे 20, आणि इथली लांबी आपल्याला काढायची आहे. म्हणजे परत एकदा पायथागोरस प्रमेय, म्हणून पायथागोरसच्या सिद्धांतावरून काय असतो पायथागोरस सिद्धांत? कर्णाचा वर्ग. कर्ण म्हणजे कुठला आहे आपला, तर LM चा वर्ग बरोबर काय असणार आहे, तर बाजू कुठली आहे LM, LM चा वर्ग अधिक लेंथ ऑफ MN चा वर्ग, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी बघा आता काय आले, LM चा वर्ग किती दिलेला आहे आपल्याला, तर कर्णाचा वर्ग 20 चा वर्ग दिलेला आहे, बरोबर आहे. एक बाजू म्हणजे LM जी आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, 12 चा वर्ग दिलेले आहे. लेंथ ऑफ MN चा वर्ग जो दिलेला नाहीये तो आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. आता 20 चा वर्ग किती असतो आपला, 400 वजा 12 चा वर्ग किती झाला, 144. आता वजा का घेतले, तर हे याला बेरजेला होते, ते विरुद्ध साईडला आल्यानंतर ते काय होतं, वजा होतं, बरोबर आहे. म्हणजे बेरजेचं चिन्ह असेल तर वजा याचं येतं, वजाचं असेल तर बेरजेचं येतं, गुणाकार असेल तर भागाकार होतो, भागाकार असेल तर गुणाकार होतो, त्या पद्धतीने. ठीक आहे. लेंथ ऑफ MN चा वर्ग म्हणून आता हे फक्त या साईडला घेऊया, म्हणजे MN चा वर्ग is equal to 400 मधून 144 गेले. आता बघा 10तनं 4 गेले, 6 राहिले, हाताला 1 दिले, 10तनं किती गेले, 5 गेले, तर 5 राहिले, परत एक परत दिला हातच्या, म्हणजे इथे किती झाले 2, 256. आणि 256 हा कितीचा वर्ग असतो, तर 16चा वर्ग आहे. म्हणून LMN चा वर्ग बरोबर 16चा वर्ग, म्हणून length of MN is equals to 16. हे आहे ह्याचं उत्तर. चौथा प्रश्न बघूया. चौथा प्रश्न काय दिलेला आहे बघा, 15 मीटर लांबीची एक शिडी जमिनीपासून 9 मीटर उंचीवरील एका खिडकीपाशी पोचते, तर भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यामधील अंतर काढा, बरोबर आहे. आता एक जर लक्षात घेतला तर या ठिकाणी बघा, ज्यावेळेला आपण शिडी उभा करतो त्यावेळेला ती काय असती, तर तिरकी असती, बरोबर आहे. आता जी खिडकी किंवा घराची जी भिंत असती ती काय असती, जमिनीला लंब असती, बरोबर आहे. म्हणजेच ही काय झाली आपली भिंत झाली, बरोबर आहे. ही झाली आपली शिडी, ठीक आहे. आता यामध्ये बघा जर आपण त्रिकोण काय घेतला, ABC घेतला, तर आता देताना आपल्याला काय दिलेलं आहे बघा, 15 मीटर लांबीची एक शिडी, म्हणजे इथे किती दिलेले आहे, 15 मीटर दिलेले आहे. दुसरं काय दिलेलं आहे, तर जमिनीपासून 9 मीटर उंचीवरील खिडकी, म्हणजे खिडकीची उंची जी काय आहे तर 9 मीटर आहे, आणि जो पाया आहे तो काय काढायचा आपल्याला, म्हणजे शिडीच्या पायापासून ते खिडकीच्या पायापर्यंत जे अंतर आहे त्या भिंतीच्या ह्याच्यापर्यंत ते अंतर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे, बरोबर आहे. म्हणजेच बघा त्रिकोण ABC मध्ये कोन B बरोबर 90 अंश दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच लेंथ ऑफ AC बरोबर 15 मीटर दिलेला आहे आपल्याला, त्याबरोबर लेंथ ऑफ काय दिलेलं आहे, AB बरोबर 9 मीटर दिलेला आहे. आणि काढायचं काय आहे तर लेंथ ऑफ BC म्हणजे लांबी BC किती काढायची आहे, ती काढायची आहे. म्हणून पायथागोरस प्रमेयावरून. ठीक आहे, पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो आपल्याला, तर लेंथ ऑफ AC चा वर्ग म्हणजे कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे AB चा वर्ग अधिक काय असणार आहे या ठिकाणी BC चा वर्ग असणार आहे, बरोबर आहे. आता शिडीची लांबी किती दिलेली आहे 15, म्हणजे इथे काय आले आपले तर 15चा वर्ग बरोबर AB किती दिलेले बघा तर 9चा वर्ग अधिक BC आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. परत एकदा आता 15चा वर्ग म्हणजेच किती आले 225 आले, 9चा वर्ग किती असतो 81 असतो आणि हे लेंथ ऑफ BC जे आहे ते तसेच राहिले. आता 9चा वर्ग हे काय होते अधिक होते, ते बरोबर चिन्हाच्या विरुद्ध साईडला आल्यामुळे काय झालं ते वजा झाले, बरोबर आहे. आता ह्या दोघांची आपण काय करणार आहे वजाबाकी करणार आहे, म्हणजे लेंथ ऑफ BC चा वर्ग बरोबर 5तनं 1 गेले 4 राहिले, 12तनं 8 गेले किती राहिले 4 राहिले, हातच्याला 1 दिले 1 राहिले, म्हणजेच लेंथ ऑफ BC बरोबर काय असणार आहे BC चा वर्ग बरोबर 12चा वर्ग असणार आहे. म्हणून पाया बरोबर किती आले इथं 12 आलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला सरावसंच 48 या ठिकाणी संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुन्हा भेटूया सरावसंच 49 मध्ये उद्याच्या लेक्चरला. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.